राज्य सरकारने जाहीर केलेल्या कृषी पुरस्कारांचे वितरण रखडले. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. याच कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना कृषी क्षेत्रात आणखी प्रगती व्हावी या हेतूने दरवर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार, जिजामाता कृषीभूषण पुरस्कार, वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार, युवा शेतकरी पुरस्कार, उद्यान पंडित पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांचे वितरण करण्यात येते. महाराष्ट्र सरकारने तीन वर्षांपासून पुरस्कार जाहीर केले नव्हते. दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस या तीन वर्षाचे पुरस्कार शासनाने जाहीर केले आहेत. मात्र या पुरस्कारांचे वितरण न झाल्याबाबत डॉक्टर सुरेश मामा कळमकर यांनी खंत व्यक्त केली आहे. अगोदर लोकसभेच्या निवडणुका आणि आचारसंहिता, आता विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हे पुरस्कार वितरण रखडत गेले असून लवकरात लवकर या पुरस्कारांचे वितरण करण्याची मागणी डॉक्टर सुरेश मामा कळमकर यांनी केली आहे.
आज शासनाने जे कृषीसाठी जे पुरस्कार दिले जातात, कृषीभूषण असेल, कृषीरत्न असेल किंवा शेतीनिष्ठा असेल, उद्यान पंडित असेल, हे सगळेचे सगळे पुरस्कार जाहीर करून जवळपास सहा महिने झाले, पण त्याचं वितरण केलेलं नाही. ते हे वितरण व्हायला पाहिजे. जवळपास तीन वर्षाचे, वीस दोन हजार वीस, एकवीस, बावीस तीन वर्षाचे पुरस्कार जाहीर केले, पण त्याचं वाटप केलेलं नाही. तर ते शासनाने लवकरात लवकर केलं पाहिजे. नाही तर मागच्या वेळेस सांगितलं गेलं का लोकसभेची आचारसंहिता आहे, आता परत विधानसभेची लागतील, त्याच्या अगोदर कमीत कमी त्यांनी पुरस्कार वाटप केले पाहिजे असं मला वाटतं.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.